लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळी दरम्यान गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा येथे महायुतीच्या प्रचार कार्यालयात चौकीदार चोर है चे नारे गुंजले. त्यामुळे राजकीय वर्तुळात व विशेषत्वाने भारतीय जनता पार्टीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार तथा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ashok nete हे पुन्हा एकदा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या वतीने निवडणूक लढत आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रचारार्थ कुरखेडा येथे प्रचार कार्यालय उघडण्यात आले आहे. या प्रचार कार्यालयातच हा प्रकार घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. खासदार ashok nete अध्यक्ष असलेल्या शिवकृपा नागरी सहकारी पतसंस्थेकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याची बोंब गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. या मुद्द्यावर यापूर्वी 25 फेब्रुवारीला कुरखेड्यात मोठा वादंग झाला होता. त्यानंतर ashok nete यांनी गुंतवणूकदारांशी चर्चा करून हा प्रश्न निकाली काढण्याचे प्रयत्न चालविले होते. मात्र अशातच लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि महायुतीचे उमेदवार ashok nete आपल्या प्रचारात गुंग झाले. यावर आक्रोश व्यक्त करीत शेकडो नागरिकांनी कुरखेडा येथे nete यांच्या प्रचार कार्यालयावर धडक दिली आणि तिथे चौकीदार चोर हैचे नारे लावले. या प्रकाराने महायुतीमध्ये व त्यातही विशेषत्वाने मोठी भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.